1648, ठिकाण किल्ले राजगड. रात्रीचे दोन प्रहर उलटून गेले तरी छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ आणि त्यांचे निवडक मावळे एका खलबतीत मशगूल होते. ते नुसते डावपेच नव्हते, तर ती होती एक ब्ल्यूप्रिंट. आणि बहिर्जी नाईकांच्या चेहऱ्यावर समाधानाची एक छटा उमटली, जणू काहीतरी उत्तरच सापडलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याकडे पाहून काहीच न बोलता फक्त मान हलवली. पण काही गोष्टींना काळाच्या मर्यादा नसतात. आणि आज ठिकाण दिल्ली, नॅशनल सिक्युरिटीची ती रूम आणि खलबत तेच चालू आहे. टेबलावर फाईल्स आहेत, नकाशे आहेत, डेटा आहे आणि त्या खोलीत बसले आहेत इंडियन जेम्स बॉन्ड अजित डोवाल. ते कागद पाहतायत आणि कुठेतरी तोच विचार आकार घेतोय. प्रश्न एकच, 350 वर्षापूर्वीची ती रणनीती आजही चालू शकते का? ही रणनीती नेमकी काय होती? त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इतिहास वेगळा होता, आजचं जग वेगळं आहे, पण एक गोष्ट समान आहे, भारत कधीही सिंगल एनिमी नेशन नव्हता. तेव्हा मुघल होते, आदिलशाही होती, निजामशाही होती, युरोपियन शक्ती आणि आतले विश्वासघातकी होते. आज चीन, पाकिस्तान, अमेरिका, दहशतवाद, आर्थिक युद्ध, सायबर युद्ध, राजनीतिक दबाव तर आहेच. तेव्हा प्रश्न होता, सगळ्यांशी कसं लढायचं? आजही प्रश्न तोच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक गोष्ट स्पष्ट ओळखली होती, सगळ्यांशी एकाच वेळी युद्ध केलं तर स्वराज्य कधी उभंच राहणार नाही. आणि म्हणून त्यांनी युद्धापेक्षा एक मोठी गोष्ट निवडली, रणनीती. मुघलांशी तह केला, शरण जाण्यासाठी नाही तर वेळ मिळवण्यासाठी. आदिलशाहीशी युद्ध केलं पण योग्य वेळी. कुतुबशाहीशी हातमिळवणी केली पण विजापूरवर दबाव ठेवण्यासाठी. इंग्रज पोर्तुगीज व्यवहार केला पण सत्ता कधीच दिली नाही. ही तडजोड नव्हती, ही मल्टीफ्रंट मॅनेजमेंट होती. आज नॅशनल सेक्युरिटी रूम मध्येही तोच प्रश्न विचारला जातोय, लढायचं, वेळ काढायचा की नुसतं झुलवत ठेवायचं? भारत इस्रायल सोबतही आहे पण इराणलाही सोडत नाही. रशियाकडून तेल घेतो आणि अमेरिकेशी हातमिळवणी करतो. चीनवर राग आहेच पण व्यापारही थांबत नाही. हे कन्फ्युजन नाही, ही तीच ब्ल्यूप्रिंट आहे, फक्त आधुनिक साधनांसह. इथे एक गैरसमज होतो, लोक म्हणतात महाराज इतिहास आहेत. नाही, इतिहास म्हणजे संपलं, पण महाराज म्हणजे वर्तमान, भविष्य आहे. ते फक्त लढायला शिकवत नव्हते, ते शिकवत होते निर्णय घेणं. कारण भविष्यातली युद्ध फक्त रणांगणावर लढली जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज फक्त इतिहास नाही, तर ते राज्य चालवण्याचं विज्ञान आहे. 350 वर्षापूर्वीची ती ब्ल्यूप्रिंट आजही तितकीच रेलेव्हंट आहे. शत्रू बदलतात, नावे बदलतात आणि शस्त्रही बदलतात, पण रणांगण तेच राहतं. कुणालाही कायमचा मित्र किंवा जन्मजात शत्रू ठरवायचं नाही. राष्ट्रहित हा एकच निकष ठेवायचा. आपली दिशा स्पष्ट आणि चाल गुप्त ठेवायची. म्हणून महाराज एका काळापुरते नव्हतेच. प्रत्येक स्वाभिमानी राष्ट्राने युद्ध कसं करावं याचं ते युजर मॅन्युअल होते.